नमस्कार सर्वांना. बघा, आपण एका आपल्या दादाच्या शेतामध्ये आलो आहे आणि त्या शेतामध्ये जागली करूनही सुद्धा, म्हणजे रात्रभर थंडीमध्ये राहूनही सुद्धा या रानडुकरांनी त्यांच्या पिकाची कशी अवस्था केली बघूया आपण. तर या ठिकाणी बघा, रात्रभर थंडीमध्ये राहतो तरीसुद्धा रानडुकरांनी बघा ते पीक याच्या पहिलेच मोडमाड करून टाकलं सर्व. आता अजून नेमकं काय करायला पाहिजे? तुम्हाला दिसत असेल की आता हाती आलेलं पीक या डुकरांनी, या रानडुकरांनी पर पूर्ण पाडून टाकलं है. खूपच या जनावरांचा त्रास वाढलेला आहे आणि तुम्हाला माहीत आहे थंडीसुद्धा भरपूर आहेत आणि या थंडीमध्ये है या थंडीमध्ये रात्रभर जागं राहून थोडासा डोळा लागला असेल त्या व्यक्तीचा तर नाही माहीत पडलं तर पार सोंगून टाकल्यासारखं केलं, पार मोडून टाकलं. तर आता याला म्हणजे ॲक्च्युली याचा जर दाना जर परिपक्व झाला नसेल तर त्याला काय होईल, ते मुलान टाईप होईल. मुलान टाईप म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल, बारीक, तो दाना भरत नसते पूर्ण. मग अशा वेळेस अशा वेळेस काय करायला पाहिजे बघा, ह्या अशा प्रोसेसमध्ये आहे जे तुम्हाला हातावर मी जे दाखवलं आहे ना, अशा प्रोसेसमध्ये म्हणजे याचं प्रोसेस व्हायच्या पहिलेच काय केलं, डुकरांनी येऊन रानडुकरांनी येऊन मोडमाड केलं. आता मोडल्यानंतर कुठली गोष्ट तुम्हाला माहीत आहे की जर समजा आपला जरी हात फ्रॅक्चर झाला तर काय होतं, त्या ठिकाणी समोर रक्त जात नाही, तो हात नीट काम करत नाही, बरोबर. तसंच झाडांचं म्हणजे एक वेळा जर मोडल्यानंतर त्या ठिकाणी पाहिजे ज्या गोष्टी त्या पोहोचत नाही आणि मग ते पीक चांगलं होत नाही. है तर जवळपास अर्ध्या एक एकराचं नुकसान केलं. हा एक प्लॉट आहेत आणि समोर पुन्हा जाऊन पुन्हा सुद्धा त्या ठिकाणी सुद्धा केलं आहेत. तर अशा प्रकारे शेतकऱ्याला, शेतमजुराला ह्या जनावरांचा सुद्धा सामना करावा लागतं. तर या ठिकाणी मी आलो आणि पाहिलं, मला सुद्धा खूप वाईट वाटलं की शेतकऱ्याला, शेतमजुराला कष्ट करून सुद्धा जे मूल्य त्यांना पाहिजे नसते ते मिळत नाही, आहे की नाही. पण मला कोणाशी तुलना करायची नाही आहे, फक्त एवढंच आहे, एवढंच सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून की जे हमीभाव आहे ना ते हमीभाव प्रत्येक शेतकऱ्याला मिळाला पाहिजे, आहे की नाही. म्हणजे पीक लावल्यापासून तर घरी येईपर्यंत खूप कष्ट करावं लागतं, खूप मेहनत घ्यावं लागतं. आणि ज्याचं समजा कमी जर असेल ना, एक एकर, दीड एकर, दोन एकर, तर अशा व्यक्तीला जर समजा आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जी नुकसान भर नुकसान जे दाखवलं तुम्हाला, तर ते नुकसान मात्र भरून निघत नाही, आहे ना. तर जागी म्हणजे शेतामध्ये जागल करूनसुद्धा राहूनही सुद्धा काय आता दिवसभर काम करणं, आता दिवसभर काम केल्याच्या नंतर रात्री परत जेवण करून आल्याच्या नंतर या ठिकाणी जागं राहणं शक्य आहे का? कोण करतं का असं? एखादी जॉबवर जाणारा व्यक्तीसुद्धा असं करतो काय की दिवसभर काम केल्याच्या नंतर रात्री छान छान त्याला रिलॅक्स झोप मिळतं. पण या ठिकाणी शेतकऱ्याला मात्र असं होत नाही, शेतमजुराला मात्र असं होत नाही. सतत चिंता असतं, काळजी असते. जोपर्यंत ही जी लक्ष्मी आहे किंवा हे जे पीक आहे जोपर्यंत घरी येत नाही तोपर्यंत वाटेल ते गोष्ट, वाटेल ती मेहनत, वाटेल ते प्रयत्न, वाटेल ते औषध फवारणी म्हणा, आहे की नाही, वारंवार त्याची साफसफाई करणं, काळजी घेणं, आणि त्यानंतर जर समजा एवढं सारं करूनही सुद्धा असं जर होत असेल, म्हणजे ज्या वेळेस तोंडाजवळ घास आला आणि तो घास मात्र असा हिसकावून घेतल्यासारखा त्या व्यक्तीसोबत झालं, आहे की नाही, असं कोणासोबत होऊ नये असं मला वाटतं. नक्कीच कुठल्याही गोष्टीतून अशा व्यक्तीला सपोर्ट व्हावा ज्या व्यक्तीपाशी दुसरा कुठलाच व्यवसाय नाही आहे, आहे की नाही. तर बाकी प्रत्येकाला संकट येतं, पण ते संकट असे नाही येऊ का जेणेकरून तो खूपच मागे राहील, आहे की नाही. नक्कीच सर्वजणांनी मदत करा असं मला तरी वाटतं. Thank you.